तासगाव तालुक्यातील रोजगार सेवक प्रकाश फाळके यांनी रोजगार हमीच्या सर्व कामांची योग्य ती चौकशी, दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. गेली 6 वर्षे घरकुल वगळता अन्य कोणत्याही वैयक्तिक लाभाच्या योजनांना परवानगी मिळत नसल्याने शासकीय लालफितीच्या या कारभारांबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. तालुक्यातील रोजगार हमी योजनेच्या अधिकाऱ्यांत दोन गट पडल्याने सर्वसामान्य जनतेच्या वैयक्तिक कामांना ब्रेक मिळत असल्याने व अधिकाऱ्यांना मलिदा मिळणाऱ्या कामात रस असल्याचा गंभीर आरोपही फाळके यांनी केला आहे. या सर्व कामाची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, अन्यथा तालुक्यातील लाभधारकांना घेऊन बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा फाळके यांनी दिला आहे. पंचायत समितीच्या कार्यालयात आलेले वर्षभरातील तालुक्यातील सर्व कामांचे प्रस्ताव व वर्क ऑर्डर यांची तपासणी करण्यात यावी. वैयक्तिक लाभ योजना व इतर शासकीय योजनांपैकी वैयक्तिक लाभाच्या किती योजनांना मंजुरी मिळाली याची माहिती मिळावी. तातडीने मस्टर तपासणी करण्यात यावी. शासन एकीकडे शासकीय योजना सर्वसामान्य जनतेच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी टिमकी वाजवत असताना शासन आपल्या दारी सारखे उपक्रम राबवत आहे. मात्र तासगाव पंचायत समितीचे अधिकारी जनतेच्या कामात स्वारस्य न दाखवता चिरीमिरीच्या कामात मलिदा मिळवून कामाच्या वेळेत टेबलावरील फायलीची खरडून ठेवून झोपा काढण्यात धन्यता मानत असल्याचा आरोपही फाळके यांनी केला आहे.